हाय हॅलो नमस्कार, मी काजल. सो आज आहे आमच्या घरी कुळाचार. सो सकाळची तुम्ही गंमत जम्मत बघा.
हे बघा काय रिकामे कामं चालले. हे बघा. का रे, हा पानं टाकतो त्याच्यामध्ये? पानं टाकतो का? फेक ते पानं, फेक. शी दे. हे बघा, शी काय शी नाही, फेक ते, शी येते काय नाही, फेकून दे, त्यात नको टाकू, काढते. हे पहा, याच्यामध्ये पेला टाकून ठेवलाय. रिकामे कामं करतो तो. वा बेटा वा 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 वा, उडाला ना तोंडावर. पुसून घे, पुसून घे, तोंड पुसून घे. तोंडावर उडाला ना, कसं कसं तोंड लपून पाणी खेळतात. हा सापडलं. तोंड पुसून घे तोंड. काय ते बुराची बी बियाचीच फेक.
फेकून दे बी, बी नाही टाकू म्हणून, घाण असतं बी.
हा हा फेकून दे. कोणची तर परत येईल तुझी बुटके.
नाही सापडलं.
आलं का?
सापडलं.
सापडलं सापडला. काय पाहिजे तुला? हा काय पाहिजे?
सू करायला नाही त्याला, नंतर
काय पाहिजे तुला? आपण तुला टी व्ही लावून देऊ का? टी व्ही लावून देऊ? टी व्ही नाही मग काय? फोन पाहिजे? कोणाचा फोन पाहिजे? आप्पाचा आहे का कोणाचा आहे फोन? हा आप्पाचा आहे. मग आपण तुला टी व्ही लावून देतो ना मी. टी व्हीवर
आईच्या आईच्या
टी व्ही लावून देऊ का? टी व्ही आपण टी व्हीवर कार्टून पाहू ना. कार्टून कार्टून मोबाईलवर पाहायचं? मोबाईलवर काय पाहायचं तुला? काय पाहायचं आहे? काय पाहायचं आहे मोबाईलवर?
मोगली.
काय पाहायचं आहे सांग पटकन, नाही तर लावून नाही देणार. मोबाईलवर काय पाहायचं आहे? काय काय बघशील तू मोबाईलवर? मोबाईलवर काय बघायचं? हा फोन कोणाचा आहे?
चालू होत नाही,
आई मम्मी भाऊ
लावून देऊ. पहिले म्हण बरं जय हिंद, जय हिंद म्हण बरं, जय हिंद प्लीज म्हण पहिले, प्लीज आप्पा, आप्पा प्लीज लावून दे. बटणं दाबू नको काही पण. आप्पा प्लीज,
मौनी वापी आपापी हम्म आपापी
आप्पा प्लीज. नाही आप्पा, no no baby, no baby, no no baby no.
no no हा No no.
चला जेवायला बसा. काय जी?
अरे बघ मामा फोटो काढतोय तुझा. अरे बघ ना वरती कर ना दोन. आले ना लाजूबाई.
चला बसा जेवायला. आज मस्त पुरणपोळी, सगळा पुरणाचा स्वयंपाक आहे शंभू. आऊ पोळी
आऊ पोळी आहे बघ ना शंभू.
काय बेटा?
शंभूला नाही जायचंय आता आपल्याला.
हो डिश, काय डिश म्हणतोय काय माहित.
सावकाश उभे.
पण तर मी जेवतो.
बसा बसा, तुम्ही बसल्याशिवाय बसता येणार नाही.
वाढता नाही येणार ना बाबा.
आज कुळाचार असल्यामुळे आज पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक आहे. चला बसा, सवाष्ण ब्राह्मण बसले, चला आपण पण बसूया.
आज कुळाचार असल्याने मस्त पुरणपोळी वगैरे खाल्ली आहे आणि मग आता घरी येऊन मस्त जायफळ असलं पुरणात की झोप लागते बरोबर. छान प्रमाणात जायफळ होतं, झोप लागली. आता मला आणि अंकुरला आम्हाला जायचंय जरा मार्केटला. होय, आणि बघा आज पौर्णिमा आहे ना, म्हणजे आज चौदाच आहे अजून, उद्याची पौर्णिमा आहे. चंद्र अतिशय सुंदर दिसतोय. चलो का रे, झोप येते तुला? तू तर पांघरून घेऊन झोपला होता <laughs> की थंडी वाजते? हा हा, टी शर्ट असं ओढू नको. दही घ्या, भाजी घ्या. मग काय विकतो तू? तू काय विकतो?
गरम आहे म्हणून त्याही पडला
चला पुन्हा संध्याकाळचं जेवण आता चालू झालेलं आहे. पुरणपोळी, पातळ भाजी, त्यानंतर गंगाफाची भाजी,
पाय नको ठेवू ना तिथे, पाय नको तुला,
अरे
चटणी. हा काय स्वप्नील दादा, सकाळी तुम्ही नव्हते म्हणून आता आम्ही पुन्हा आलो जेवायला.
मीठ नाही खाऊ बेटा.
चांगली गोष्ट आहे.
मग हे पाय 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 मीठच खात राहील बेडा.
हो ना येडू.
मीठ नाही खायचं.
ही आऊ पोळी खा ना, आऊ पोळी.
काय आहो ना बोल्या. बस ते तू बस बस जेवायला.
ते मीठ मीठ उचलून घ्या.
<laughs>
असं नाही उचललं जाणार ते.
हा हळू पाणी टाकून द्या आणि पाणी टाकून दे ना, म्हणजे त्याच्या हातात लागणार नाही.
बरं.
हा
थेंबर थेंबर हाताने.
मिठाची गरजच नाही आहे, गोड पोळी असते पुरणपोळीला.
<laughs> अरे तुझ्या बाहुलीने शी केली म्हणे शंभू.
हो, झोपली भाऊ बाहुली आता.
<laughs> पांघरून टाकून झोपली का
फुल करून आणलं त्यांनी, पाणी टाकलं.
शंभूची?
नको बाहुलीला उठवा बरं.
का ना
न भूक नसेल त्याला.
अजून नाही.
राहू दे राहू दे राहू दे.
काकाचे कढी भजे झाले.
भजे घेऊन ये.
स्वप्नील काकाला कढी भजे.
ये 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 रे इकडे ये रे
तेच ते आजी त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं विसरली.
शंभू, ये ये.
शंभूने बघा पाणी सांडून ठेवलंय.
अरे
कढी भजे. आप्पाची पुरणपोळी गेली पाण्यात. असू दे, आता तुला सगळं गोड लागेल.
नको ना, आपण सगळं गोड चालते पोरांचं.
पोराने केलंय ना, ते सांगितलंय. पोराने केलंय ना, हे सगळं गोड लागेल. याच्या जागी जर माझ्याकडनं पाणी सांडलं असतं तर
नाही नाही घ्यायचा.
का रे?
नाही, त्याला असं बाजूला बसून त्याला जेवायची सवय लाव, म्हणजे आपल्या बरोबर.
हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. Bye bye.